शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना सदरची माहिती भरणे आवश्यक. राज्यातील सर्व शाळांचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. यानुसार पुणे जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयं मूल्यांकन करण्याबाबत सूचित करण्यात आलेली आहे. यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वेबसाईटवरील स्कॅप टॅबवर या नावाने स्वयंमूल्यांकनासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी संपूर्ण देशामध्ये सुरू झाली असून त्यात अनेक मूलभूत घटकांचा समावेश करण्यात आला आहे. एकविसाव्या शतकातील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शैक्षणिक, बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक अशा सर्वांगीण गरजा पूर्ण करणाऱ्या देशातील सर्व शाळा आदर्श शाळा असाव्यात. गुणवत्ता हा शिक्षणाचा गाभा असून त्यासाठी दर्जेदार शिक्षण देणे हे शाळेच्या सुधारणांच्या माध्यमातूनच होऊ शकते. प्रत्येक शाळेने मानक संचाच्या आधारे सुधारणा करणे आवश्यक आहे. शाळेत अध्ययन अध्यापन प्रक्रिया, मूल्यांकन पद्धती, नेतृत्व व प्रशासन, शाळेत लागणारी संसाधने व त्यांची उपलब्धता, उपयोगिता, शाळेतील शिक्षणाचा दर्जा, शाळेतील शिक्षण प्रणाली व शाळेच्या संदर्भातील निरीक्षणे यात सातत्य असणे आवश्यक आहे. तसेच मूल्यांकन केले जाणेही आवश्यक आहे. गौरी टूर्स आयोजित काश्मीरसह वैष्णवदेवी दहा दिवसाची सहल, दिनांक अठरा मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. शुल्क अठ्ठावीस हजार पाचशे, वातानुकूलित. बुकिंग सुरू. अंतिम दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव एकवीस ब्याऐंशी एकोणसाठ बावन्न. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत महत्त्वाचा घटक म्हणजे सार्थक प्लॅन टास्क क्रमांक दोनशे पंधरा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, School Quality Assessment and Assurance Framework म्हणजेच स्काफ होय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत पूर्व प्राथमिक ते उच्च माध्यमिक शिक्षणाच्या सर्व टप्प्यासाठी खाजगी आणि शासकीय शाळांचे मूल्यांकन आणि अधिस्वीकृती करण्यासाठी आवश्यक गुणवत्ता मानके सुनिश्चित करून स्काफ हे मार्गदर्शक साधन विकसित करण्यात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस परिच्छेद क्रमांक आठ पॉईंट एकमध्ये नमूद केल्याप्रमाणे शाळा आणि शिक्षकांना उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करता यावा आणि आपले काम सर्वोत्कृष्ट करता यावे यासाठी त्यांना विश्वासपूर्ण पद्धतीने समृद्ध बनवणे, त्याचबरोबर पूर्ण पारदर्शकतेची अंमलबजावणी व शैक्षणिक निष्पत्ती आणि सर्व शालेय आर्थिक व्यवहारांचे सार्वजनिक प्रकटीकरण करून व्यवस्थेची एकात्मता अबाधित राखणे हे नियमन व्यवस्थेसमोरील अपेक्षित उद्दिष्ट आहे. मात्र या व्यवस्थेमुळे शाळावर अतिरिक्त बंधने लादली जाऊ नयेत नाविन्यपूर्ण शोध लावण्यावर प्रतिबंध घातला जाऊ नये किंवा मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मनोबलाचे खच्चीकरण केले जाऊ नये. शालेय मूल्यांकन व्यवस्था हे उद्दिष्ट आणि विकासात्मक विचार याबरोबर जबाबदारीची जाणीव या बाबी भविष्यातील शालेय विकासाच्या योजनेत मार्गदर्शक ठरतील.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.